तो सालतो मारलेला आहे. आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास अप्पा आमले, आखाडा प्रमुख उत्कृष्ट पंच, नॅशनल प्रथम श्रेणीचे पंच निलेश वारणे, नवनाथजी ढमाळ सर. अशी जिगार, वा काय तुफानी कुस्ती, दोन्ही भुजा टेकावे लागतात. आणि दोन्ही पैलवानांचं कौतुक, दोघांचाही या हा खेळ आहे, मध्ये कोणी येऊ नका, दोन्ही पोरं आपली आहेत आणि अतिशय कवळा बिलवा आहे. हा हा संग्राम,
मंदार पाटील धाराशिव, पृथ्वीराज गोरे लातूर, प्रेम भोईर कल्याण,
वा, दोघं टाळ्या वाजवा की राव दोघांसाठी, दोन्ही आपले आहेत.
दिगंबर घोरपडे सांगली, अतुल डवरी सांगली.
हे बघा, हे मित्रत्व, हे मित्रत्व आहे. कवळा बिलवा वयानं कमी अजूनही.
बाबा बाबा बक्षीस.
हा.